जय गजानन. या भागात आपण जाणार आहोत मुऱ्हा या गावी. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये मुऱ्हा हे गाव मुऱ्हा बुद्रुक म्हणून ओळखले जाते. येथे जगदंबा देवीचे प्राचीन आणि जागृत असे प्रसिद्ध मंदिर आहे. अशा या छोट्याशा खेडेगावात संत श्री झिंग्राजी महाराजांचा जन्म झाला. पुराजी पांडे आणि दुलाबाई पांडे यांच्या पोटी धनगर कुळात सन अठराशे सत्तर साली श्री झिंग्राजी महाराजांचा जन्म झाला. पुराजी यांना तीन मुले आणि तीन मुली होत्या. झिंग्राजी हे त्यांच्या मुलांपैकी द्वितीय चिरंजीव. घराणे धनगर कुळातील असल्याकारणाने शेळ्या मेंढ्यांचे पालन करणे हा त्यांचा मुख्य व्यवसाय होता. वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत झिंग्राजी बोलू शकत नव्हते. मात्र वयाच्या आठव्या वर्षापासून त्यांनी विविध लीला आणि चमत्कार करण्यास प्रारंभ केला. तोपर्यंत आई वडिलांसाठीही ते सामान्य बालकच होते. झिंग्राजी लहान असतानाची घटना. त्यांचे वडील पुराजी मेंढ्या चरावयासाठी रानात निघाले, तेव्हा झिंग्राजींनी त्यांचे बरोबर येण्याचा हट्ट धरला. ते दिवस पावसाळ्याचे होते. वडील त्यांना म्हणाले, अरे झिंगू, तू माझ्याबरोबर तेथे येऊन काय करणार? त्यात हे पावसाचे दिवस. अकस्मात जर पाऊस आला तर सगळीच पंचाईत होईल. मीही मेंढरे सांभाळू की तुझ्यावर लक्ष ठेवू? तेव्हा तू घरी जा. पण झिंग्राजींनी ते ऐकले नाही आणि ते मेंढरांनाही मागे टाकून एकटेच पुढे निघाले. त्यांनी आपला हेका सोडला नाही. ते दिवसभर रानात मेंढरांसोबत राहिले. सायंकाळी मेंढरे घेऊन बाप लेक दोघेही परत निघाले. तो अचानक धोधो पाऊस कोसळायला सुरुवात झाली. नदी नाले भरून वाहू लागले. पुराजी झिंग्राजींना म्हणाले, पहा बरं, मी तुला सांगितलं होतं ना की माझ्याबरोबर येऊ नकोस, तेव्हा तू ऐकलं नाहीस. अंधार पडायला लागला आहे, त्यात हा ओढा तुडुंब भरून वाहत आहे. आता घरी जायचे कसे? त्यांचे बोलणे पूर्ण होण्याच्या आतच लहानग्या झिंग्राजींनी पुराच्या पाण्यात उडी घातली आणि पुराजींना काही कळण्याच्या आतच त्यांनी पलीकडचा पूल गाठला. अशा प्रकारे झिंग्राजींनी पहिला चमत्कार दाखविला. पुराच्या पाण्याने नाला तुडुंब भरलेला असतानाही ते एका क्षणात दुसऱ्या तीरावर गेले. वडिलांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्यांना झिंग्राजींमध्ये ईश्वरी शक्ती असल्याचा प्रत्यय आला. पूर ओसरताच ते मेंढ्या घेऊन घरी आले. रात्रीचे दोन प्रहर झाले होते. घरी येताच त्यांनी आपल्या पत्नीला हा घडलेला चमत्कार सांगितला. आपल्या घरात जन्माला आलेले झिंग्राजी हे अवलिया आहेत उभयतांना पटले होते. श्री गजानन महाराजांचे शिष्य भास्कर पाटील यांची रेणुका नावाची मुलगी वारुड्या गावात व भागीरथी नावाची मुलगी मुऱ्हा या गावी दिली होती. एकदा श्री गजानन महाराजांना भास्कर पाटील यांनी दमणीतून मुऱ्हा येथे नेले. महाराज देवीच्या मंदिरात उतरले आहेत हे जेव्हा तेथील रहिवासी परशुराम पाटील यांना समजले तेव्हा त्यांनी मंदिरात जाऊन श्री गजानन महाराजांना प्रार्थना केली आणि स्वतःच्या घरी येण्याची विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन महाराज त्यांच्या घरी गेले. परशुराम पाटील श्री गजानन महाराजांना त्यांच्या घरी घेऊन गेले. भक्तिभावाने त्यांची पूजा अर्चा केली गेली. भोजनासाठी पंचपक्वान्नांची ताटे वाढली गेली. तरीही महाराज ताटावरून उठले आणि धावत जाऊन त्यांनी त्या गावातील झिंगराजी या बालकास उचलून आणले आणि जेवू घातले. त्याला उच्चिष्टांचा प्रसाद देऊन आज पोटभर जेव, कांदा भाकर भाजी खाऊन तृप्त हो, पुढे तुला अडगावला भेटेन तेव्हा रिद्धी सिद्धी देईन असे सांगितले. जेवणाचा कार्यक्रम संपन्न झाला. झिंगराजी बालकास आशीर्वाद देऊन श्री गजानन माऊली अकोली जहागीर येथे गेले. तेथे ते मिराजी मठात उतरले. अशा प्रकारे श्री गजानन माऊली आणि झिंगराजी महाराज यांची पहिली भेट झाली. आकाराम माळी आणि त्यांचे मित्र शंकर भटजी हे मुऱ्हा गावचे रहिवासी होते. एकदा शंकर भटजी त्यांच्या मित्रास आकाराम यास म्हणाले की माझ्या बहिणीला तिच्या सासरी अडगावला सत्वर पोहोचवायचे आहे, तेव्हा तू देखील माझ्या बरोबर अडगावला चल. आपल्या बहिणाबाईस घेऊन ते दोघेही अडगावला आले. तो चैत्र पौर्णिमेचा दिवस होता. तेव्हा त्यांना श्री गजानन महाराज अडगाव येथे आल्याचे समजले, म्हणून ते दोघेही त्यांच्या दर्शनासाठी गेले. श्री गजानन महाराजांनी मुऱ्हा येथे प्रथम भेटीत श्री झिंगराजी महाराजांना अडगाव येथे जेव्हा भेटेन तेव्हा तुला रिद्धी सिद्धी देईन असे सांगितले होते. त्या वचनाप्रमाणे त्यांची दुसरी भेट अडगाव येथे झाली. सदा मौन धारण केलेल्या या संतांमध्ये काय बोलणे झाले ते लोकांना काहीही कळले नाही. लोकांना फक्त ते एकमेकांशी बोलताना होणारे हावभाव दिसत होते. हे सर्व गुपित आणि समजण्यापलीकड शब्दब्रह्म इतरांना कसे बरे कळेल? या उभय संतांच्या मिरवणुकीत एक महत्त्वाचा प्रसंग घडला. तो म्हणजे की ही मिरवणूक पाहण्यासाठी एक यवन दुशाला ओढून तेथे आला होता. तेवढ्यात त्या दुशाल्याला मशालीचा स्पर्श झाल्याने तो पेटला. ते पाहून तो यवन क्रोधायमान होऊन म्हणाला की माझा दुशाला मला परत द्या, नाहीतर मी त्या नाभिकाला मारेन. तेव्हा लोकांनी त्यास समजावून शांत केले आणि नवीन दुशाला घेऊन देतो असे म्हणून तो जळलेला दुशाला झिंगराजी महाराजांच्या पालखीत घातला. यवनही पालखी न सोडताच चालू लागला. पालखी मुक्कामी पोहोचली. झिंगराजी महाराजांनी दुशाला हातात घेऊन तो त्या यवनास देऊन टाकण्यास सांगितले. तेव्हा तेथील एकाने तो दुशाला घेऊन उकलून पाहिला. तो काय, तो दुशाला जसाच्या तसा होता, तो कुठेही जळलेला नव्हता. तेव्हा तेथील लोक म्हणू लागले की या यवनाने उगीचच गोंधळ घातला, दुशाला तर जसाचा तसा आहे, हा कुठेही जळलेला नाही. तेव्हा त्या यवनाने तो दुशाला आपल्या हातात घेतला आणि तो त्याला निरखून पाहू लागला. तो तो दुशाला जशाच्या तसा होता, तो कुठेही जळलेला नाही हे पाहून तो यवन म्हणाला, मी खोटं बोलत नाही आहे, हा दुशाला तर जळला होता, लोकांनी तो पाहिला होता. तेव्हा तेथील लोकांनी त्या यवनास सांगितले की हा चमत्कार श्री झिंग्राजी महाराज यांचा आहे, त्यांनी हा दुशाला पूर्ववत केलेला आहे. तेव्हा तो यवन काहीही न बोलता तो दुशाला घेऊन निमूटपणे निघून गेला. अशा प्रकारे या दोन संतांच्या भेटीचा आणि मिरवणुकीचा प्रसंग दोन्ही मित्रांनी बघितला आणि संत सहवासाचा आनंदही घेतला. दुसरे दिवशी शंकर भटजी मुऱ्हा येथे आले. तेव्हा तेथील लोक त्यांना म्हणू लागले की काल रात्री तुम्ही आपल्या गावातील भवानी मातेची यात्रा सोडून बाहेरगावी गेलात, ही तुमची फार मोठी घोडचूक झाली. कारण काल आम्ही सर्व गावकऱ्यांनी श्री झिंग्राजी महाराजांची पालखीतून मिरवणूक काढली होती. संपूर्ण गाव त्या आनंदात सामील झाले होते. अशा या आनंद सोहळ्यात तुमची कमतरता भासली. गावकऱ्यांचे हे बोलणे ऐकून ते दोघे अचंब्यात पडले आणि त्यांनी काल घडलेला अडगावचा प्रसंग गावकऱ्यांना सांगितला. झिंग्राजी बुवा काल आपल्या गावी नसून अडगाव येथे होते हे त्यांनी सांगताच गावकऱ्यांना प्रथम विश्वासच बसला नाही. तेव्हा त्यांनी यवनाचा दुशाला पेटल्याचा प्रसंग सांगितला. तेव्हा सर्व गावकरी आश्चर्यचकित झाले. झिंग्राजी महाराज एकाच वेळी अडगाव आणि मुऱ्हा या दोन्ही गावातील मिरवणुकीत प्रत्यक्ष हजर होते ही काही साधारण गोष्ट नव्हती. महाराजांच्या या भेटीत त्यांचा एकमेकांशी कोणता संवाद आणि वैचारिक देवाणघेवाण झाली हे मात्र त्या दोन जीवनमुक्त संतांनाच माहिती. यापुढील मुऱ्हा येथील श्री जगदंबा मंदिराची आख्यायिका ही श्री झिंग्राजी महाराज यांचे वंशज श्री पांडेकाका यांच्याकडून ऐकू.
तर जगदंबा देवीची जी महायात्रा आहे ती खरी चैत्र पौर्णिमेला भरते. देवीचे भक्त परंपरेनं ज्यांच्या कुळामध्ये गाळपगाळ ओढण्याचं हे आलेलं आहे तो भक्त सात बैलगाड्या सवासणींनी भरलेल्या देवीच्या मंदिरापासून तर हनुमानजीच्या मंदिरापर्यंत एकटा ओढत नेतो. त्याला फक्त दोन आजूबाजूला गृहस्थ मदत करतात, त्यांना बैल असं म्हणतात. तेही ठरलेलेच असतात.
अच्छा.
परंपरेनं चालत आलेला हा एक सोहळा आहे. रात्री बाराला सुरू होतो आणि तीन पर्यंत संपतो.
गेल्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये काची कामकोटी पीठाचे शंकराचार्य यांचा दौरा, अधिकृत दौरा अंजनगावला देवनाथ पीठात, देवनाथ मठात स्वामी जितेंद्रनाथ महाराजांच्या माध्यमातून ठरलेला होता.
देवनाथ मठात.
पण अचानक काय झालं की इथे त्यांचे काही लोक आले अगोदर, त्यांनी पाहिलं आणि शंकराचार्यांना इथे आणलं. अचानकच आल्यानंतर त्यांनी देवीचं दर्शन वगैरे घेतलं. आमची थोडी धावपळ झाली. शंकराचार्य म्हटल्यानंतर त्यांचा लवाजमा, त्यांची व्यवस्था सगळं.
लवाजमा असेल.
इथे आल्यानंतर मग त्यांनी मुक्काम करायची इच्छा व्यक्त केली. मग हे रुकता बोले थोडा भाषेचा वगैरे प्रॉब्लेम होता. आणि त्यांचे पी होते जळगाव जामोदचे कुलकर्णी, त्यांच्याशी आमचा संवाद झाला. मग आम्ही रात्रभरात त्यांची व्यवस्था जी काय करायची ती केली. आणि सकाळी सर्व ट्रस्टींना कळवलं बाहेरगावचे वगैरे, बुवा असा असा कार्यक्रम आहे. बऱ्यापैकी झाला कार्यक्रम ग्रामीण विभागाच्या मानाने. आता त्या दक्षिणेकडे वेगळा आहे पूजेचा प्रकार, त्यांच्याकडे पाद्यपूजा जास्त महत्वाची आहे, पाय धुवून पूजा करणे.
हो.
मग आम्ही दोन चार ट्रस्टी सपत्नीक आलो, त्यांची पाद्यपूजा केली त्यांनी सांगितल्याप्रमाणे. मग त्यांनी काय केलं की त्यांच्याकडलं हे ओटीचं सामान आमच्या हातामध्ये दिलं
अच्छा.
आणि पत्नीच्या ओटीत टाकायला लावलं. हा प्रकार आम्हाला नवीन होता, आपल्याकडे सहसा आमच्याकडे तो प्रकार नव्हता पत्नीची ओटी भरण्याचा, कारण स्त्रिया स्त्रियांची ओटी कोणीही भरू शकते.
नाही होत असं.
इथेही आम्ही ते करत होतो. मग त्यांनी ते स्पष्ट करून सांगितलं की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये फक्त एकाच पुरुषाला अधिकार आहे, तो तो म्हणजे तिचा पती. फक्त पतीच भरू शकतो ओटी. आता ही आम्ही आमची ओटी तुमच्याकडे दिली, तुमच्या हातून भरून घेतली.
बरोबर. बरोबर.
आणि मग नंतर त्यांनी सांगितलं, ते समजत पटलं ते. नंतर मग तुम करके देखो.
आणि मग तेव्हापासून आता त्या माऊलीलाच येते हे सगळं, तिचंच तिला देतो.
बरोबर.
आम्ही प्रथा सुरू केली. याचा अर्थ ते वाढलं तेच आपण देतो आहे. हा याच्यामागे इतिहास आहे. फक्त नवरात्र किंवा अत्यंत गर्दी असेल तेव्हा मग हे शक्य होत नाही.
नाही, ते तर स्वाभाविक आहे. त्यावेळेला त्यावेळेला तुम्ही तेवढं मॅनेजच नाही करू शकत.
आणि कोणी असो नसो यांना सूचना आहे सर्वांना की पोटी भरायची, फक्त विचारायचं. कधी कधी काय होतं त्याच्यामध्ये तिथे जोडपं दिसलं आपल्याला, आवाज दिला तर त्यांना शंका होती की बाई कशाला बोलावतात, या पैसे वर्गणीचं नाहीत मागत. आणि आम्ही याचा पावतीशी देणगीशी काही संबंध ठेवला नाही, देणगी मिळो अथवा न मिळो.
नाही.
मग नंतर हेच अनुकरण पिंगळादेवी संस्थान आणि आपलं अमरावतीचं जगदंबा देवी संस्थान इथेही हे सुरू झाले.
त्यांनी पण केलं.
पण पहिला मान आपला आहे. जेव्हा वज्रलेख झाला तेव्हा डॉक्टर गाजूल, पुरातत्व खात्याचे डेक्कन कॉलेजचे हेड ऑफ डिपार्टमेंट, त्यांनी वज्रलेख झाल्यानंतर असं आपल्याला कळवलं की ही मूर्ती आठशे वर्षात ही मूर्ती जुनी आहे दगडाच्या संशोधनावरून. तसं पत्रही दिलं आपल्याला. आणि या मूर्तीचं साधर्म्य कोल्हापूरच्या महालक्ष्मीशी आहे. डोक्यावर बेलाचं पान, त्यावर महादेवाची पिंड, गळ्यात रुद्राक्षाची माळ ओरिजिनल, आणि एक वक्षस्थळ कापलेला आहे आणि एक हात कापलेला होता. याचा अर्थ असा की त्यावेळी परक्यांच्या आक्रमणाला ही मूर्ती बळी पडलेली असावी. तर ब वर्ग तीर्थक्षेत्र मिळालं आहे याला.
मिळालेलं.
फक्त कसं आहे, थोडं दुर्लक्षित आहे ग्रामीण भागात असल्याने.
ग्रामीण भाग असल्यामुळे.
आता.
भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.